तेव्हा Bangladesh मध्ये आज अखेर निवडणुका पार पडल्या. यात कुणाचं सरकार येणार याबद्दल उत्सुकता तर आहेच, पण त्याशिवाय आजच्या निवडणुकांच्या दरम्यान अंतरिम अध्यक्ष मोहम्मद युनुस यांच्या जुलै चार्टरवर सुद्धा जनमत घेण्यात आलं. जर हा जुलै चार्टर लागू झाला नाही तर 2024चं आंदोलन व्यर्थ ठरू शकतं, इतका हा चार्टर महत्त्वाचा आहे. पण याच्या मागचं नेमकं कारण काय आहे, असं या चार्टरमध्ये आहे तरी काय, पाहूयात.
2024मध्ये Bangladesh मध्ये भयंकर आंदोलन झालं. या आंदोलनाला विद्यार्थ्यांचा मोठा पाठिंबा होता. देशातील वाढता भ्रष्टाचार, हिंसा, बेरोजगारी, आर्थिक अडचणी अशा अनेक समस्यांनी त्रस्त जेनझी तरुणांनी आंदोलन पुकारलं आणि आवामी लीगच्या शेख हसीना यांचं सरकार उलथवून टाकलं. शेख हसीना यांनी देश सोडला आणि भारतात आश्रयाला आल्या. गेल्या 1.5 वर्षांत Bangladesh मध्ये निवडणुका आणि त्याबरोबरीनं आणखी एका गोष्टीची सर्वाधिक चर्चा झाली आणि ती होती जुलै चार्टरची. 12 फेब्रुवारीला निवडणुका पार पडल्या आणि त्याचबरोबर या जुलै चार्टरवर जनमतही घेण्यात आलं. हा जुलै चार्टर संवैधानिक व्यवस्थेसंदर्भातील काही बदल सुचवणारा आहे. हा चार्टर 2024 मधील आंदोलनानंतर स्थापन झालेलं अंतरिम सरकार आणि Bangladesh मधील विविध राजकीय पक्षांमधील मॅरेथॉन चर्चानंतर अंतिम करण्यात आला होता. त्यावर ऑक्टोबर 2025 मध्ये अंतरिम अध्यक्ष मोहम्मद युनुस यांच्यासह 25 पक्षांनी स्वाक्षऱ्या केल्या. लोकशाही नूतनीकरणाच्या मार्गावर एकमत निर्माण करण्यासाठी हा दस्तावेज बनवण्यात आला. यात विविध क्षेत्रांसाठी 80हून अधिक सुधारणा प्रस्तावित आहेत. निवडणूक सुधारणा, राजकीय पक्षांमधील सुधारणा, सामाजिक सुधारणांचा यात समावेश आहे. हा एक प्रकारे राजकीय करार मानला जातो. याद्वारे 2024च्या उठावाला अधिकृत मान्यता देणं, अधिक लोकशाही, जबाबदार आणि समावेशक राज्यासाठी रोडमॅप तयार करणं असं उद्दिष्ट ठेवण्यात आलं. या जुलै चार्टरचं पालन करणारं सरकार हे दुसरं प्रजासत्ताक म्हणून संबोधलं जाईल. या चार्टरमध्ये मोहम्मद युनुस यांनी 4 महत्त्वाचे स्तंभ सांगितले आहेत. कोणतीही व्यक्ती केवळ 2 वेळाच पंतप्रधानपदी बसेल. पंतप्रधानांच्या कार्यावर नजर ठेवण्याचे अधिकार राष्ट्रपतींकडे असतील. कोर्टाचं राजकीय प्रभावापासून संरक्षण करणं, तसंच त्याचं स्वातंत्र्य अधोरेखित करणं, तसंच महिलांचं राजकारणातील योगदान आणि अस्तित्व वाढवणं, त्यांना अधिक अधिकार देणं अशी उद्दिष्ट ठेवण्यात आली आहेत. तर या व्यतिरिक्त इतरही सुधारणा यातून सुचवण्यात आल्या आहेत. द्विसदनीय कायदेमंडळ म्हणजेच कनिष्ठ सभागृह आणि वरिष्ठ सभागृह किंवा सिनेट प्रस्तावित करणं, संसद सदस्यांना त्यांच्या पक्षाच्या विरोधात मतदान करण्याचं अधिक स्वातंत्र्य देण्यासाठी नियमांमध्ये सुधारणा करणं, निवडणुकांवर देखरेख ठेवण्यासाठी तटस्थ काळजीवाहू सरकार प्रणाली पुनर्संचयित करणं, Bangladeshला बहुजातीय आणि बहुधार्मिक राष्ट्र म्हणून औपचारिक मान्यता देणं, 2024च्या उठावात सहभागी झालेल्या जुलै लढवय्यांना कायदेशीर संरक्षण देणं अशा काही सुधारणा सुचवण्यात आल्या आहेत. Bangladeshमध्ये शेख हसीना यांनी सुमारे 15 वर्ष पंतप्रधान म्हणून राज्य केलं. याचा परिणाम म्हणजे देशात हुकुमशाही वाढली असा एक आरोप आहे.
याच आरोपामुळे देशात असंतोष वाढत राहिला आणि त्याचं रूपांतर भीषण हिंसक आंदोलनात झालं. हे टाळण्यासाठी आणि देशातील लोकशाही अधिक मजबूत करण्यासाठीच या चार्टरची आखणी करण्यात आली. मात्र या चार्टरला खुद्द आंदोलनात लढलेल्या नॅशनलिस्ट सिटीझन पार्टी या विद्यार्थ्यांच्या पक्षानंच विरोध केला. या सनदेला किंवा चार्टरला कायदेशीर मान्यता नाही असा त्यांचा आक्षेप होता. तर मोहम्मद युनुस यांनी निवडणुकीपूर्वी मतदारांना या चार्टरवर मतदान करण्याचं आवाहन केलं होतं. जर या चार्टरवर जनमताचं एकमत झालं तर देशातील पुढील सरकारला हे चार्टर संसदेत लागू करावं लागेल आणि जर चार्टरवर बहुमत आलं नाही तर संसदेवर या संवैधानिक सुधारणांचा कोणताही दबाव असणार नाही. म्हणजेच जर चार्टर नागरिकांनी नाकारलं तर 2024मध्ये ज्या कारणांमुळे उठाव झाला होता तीच कारणं जशीच्या तशीच राहण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे देशात स्थिर, अधिक लोकशाहीवादी सरकार स्थापन होण्यात पुन्हा अडथळे निर्माण होऊ शकतात आणि बांगलादेश पुन्हा इतिहासातील चुकांचीच पुनरावृत्ती करू शकतो. Bureau report, NDTV Marathi.